अ, तर नमस्कार मंडळी, अ, मगाशी बोलल्याप्रमाणेच अ, मी आत्ता एका बागेत आलो आहे. तर एक अ, आंबा बागायतदार आहेत, त्यांच्या भेटीसाठी आलो आहे. आणि बघू शकता तुम्ही, हा मागे हापूस आहे आपल्याकडे. तर अ, बघूया आता ह्याचीच अ, जास्त इन्फॉर्मेशन त्यांचे त्यांचे जे ओनर आहेत अ, त्यांच्याकडूनच घेऊ. तुम्ही बघू शकता ही बाग, हे इथे पाण्याची व्यवस्था आहे, कारण इकडे अ, फवारणी वगैरे ह्यासाठी ह्या अशा टाक्या ठेवल्या जातात, ह्यातूनच पाणी घेतलं जातं. हे काजूचं पण झाड आहे इथे. अ, तर श्री मनोहर पेजे अ, यांची मुलाखत घेणार आहे आपण. अ, ratnagiri वरून बिलॉंग करतात तर ते. सो चला त्यांचाच अ, अनुभव विचारू. हां, तर अ, नमस्कार मंडळी, आता आपण ह्यांची मुलाखत घेतोय. तर सरांना काही क्वेश्चन करू आपण त्यांचं, त्याबद्दल ते आपल्याला नक्की इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतील. तर अ, सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा मला.
माझं नाव मनोहर माणिक पेचे, मुक्काम पोस्ट उपळे, तालुका लांजा, जिल्हा ratnagiri.
अ, ठीक आहे सर. तर अ, मी आज तर मी आज आलो आहे पुण्यावरून तुमच्या मुलाखतीसाठी. तर मला आत्ता सांगा की अ, गेले किती वर्ष तुम्ही हा व्यवसाय करताय?
आम्ही व्यवसाय दहा बारा वर्ष व्यवसाय करतो आहे.
ओके. अ, तर मग अ, तुम्ही काय सांगू शकता की अ, म्हणजे अ, कसं तुमच्या डोक्यात ही एक आयडिया आली की हा व्यवसाय केला गेला पाहिजे?
की हा व्यवसाय करताना खूप मेहनत आहे आणि ह्याच्या पा पाठीमागं जर त्याची मेहनत घेतली तर आपण चांगल्या प्रकारे त्याच्यात उत्पन्न पण वाढवू शकतो, त्याच्यात चांगल्या प्रकारे याचा फायदा पण आपण घेऊ शकतो. पण त्या त्याच्या पाठीमागं चांगल्या प्रकारे कष्ट केले पाहिजेत किंवा मेहनत घेतली पाहिजे. त्याला वेळेवर त्याची निगा, त्या फळां फळं येण्यासाठी त्याला निगा राखली पाहिजे. जेव्हा मोहर येतो सुरुवातीला तेव्हापासून याची निगा राखणं गरजेचं आहे.
हं, बरं, एक मिनटं.
त्याच्या
आता तुम्ही मोहराचं हे म्हणताय तर अ, तर कधीपासून, म्हणजे आता समजा अ, पूर्ण किती महिन्याचा कालावधी असतो, म्हणजे मोहर येण्यापासून आंबा तयार होईपर्यंत?
मोहर सर्वसाधारण ऑक्टोबर महिन्यापासून सुरुवात होते. ऑक्टोबर ते फेब्रुवारीपर्यंत काही काही झाडांना मोहर येतच असतो आणि जो ऑक्टोबरमध्ये जो मोहर येतो तो सर्वसाधारण आंबा फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान होतो. त्याची निगा व्यवस्थित चांगल्या प्रकारे आपण घेतली तर ते होऊन जातो मार्चपर्यंत. आणि जो फेब्रुवारीच्या आसपास जो मो तिथपर्यंत जो मोहर येणार येत असतो जानेवारी फेब्रुवारीच्या आसपास, त्याचा आंबा मे एंडिंगपर्यंत तो हो होतो. पण
अ, तर मंडळी, हा आत्ता हा आंबा तुम्ही बघू शकता, हा ratnagiri हापूस आहे. तर अ, सरांना आता विचारूया की अ, हा आंबा आता एवढा आहे, तर सर आता अजून किती वेळ घेऊ शकतो हा तयार व्हायला आंबा?
हा आंबा आता तयार होण्यासाठी अजून वीस वीस एक वीस पंचवीस दिवस जाऊ शकतात. आणि तुम्ही बघू शकता फळ एवढं त्याची काळजी घेतली, एवढी मेहनतीने त्याला फवारणी वगैरे त्याची निगा राखले की तो आता म्हणजे त्याचं वजन वगैरे आपण बघू शकतो. अजून तो तयार नाही आहे, पण अजून तो चांगल्या प्रकारे तो आंबा होऊ शकतो.
आणि तुम्ही आत्ता म्हणजे कोणतं मार्केट हे करता, म्हणजे प्रायव्हेट की मार्केट कसं काय करता आंब्यासाठी?
आंब्यासाठी प्रायव्हेट पण करतो मी आणि मार्केट पण करतो.
ठीक आहे. मार्केट म्हणजे कुठे कुठे पाठवता मार्केटला?
मार्केटला मुंबई वाशीमध्ये पाठवतो, पुण्यात पाठवतो, कोल्हापूर वगैरे.
अच्छा, म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुम्ही तर हा व्यवसाय करत आहे. तर म्हणजे अ, तुम्ही किती टर्नओव्हर काढता याच्यातून? हां, तर सर दरवर्षी तुमचं किती उत्पन्न तुम्ही हे करता?
हां, दरवर्षी उत्पन्न एक दीड दोन हजार पेटी आम्ही मार्केटला पाठवतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही एक दोन हजार पेटीपर्यंत ॲव्हरेज मार्केटला पेटी पाठवता. आणि अ, म्हणजे याचं बेनिफिट तुम्हाला कितपर्यंत भेटतं शेतकऱ्याला?
याचं बेनिफिट जर आपण लक्ष चांगला दिला त्याच्याकडे तर आपल्याकडं आपल्याला चांगलं त्याचं बेनिफिट मिळू शकतं.
ठीक आहे. आणि सर मला एक सांगा आता की प्रत्येक शेतकरी आता अ, म्हणजे पहिल्यांदा कसं की एक पारंपरिक पद्धती त्या पद्धतीने शेती करत होते आणि आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी यायला लागली आहेत या क्षेत्रात. आणि कारण भारतापेक्षा बाहेर बघायला गेलं तर बऱ्याच टेक्नॉलॉजी वापरल्या जातात, म्हणजे झाडासाठी पूरकच असतात. पण मग एक तुम्ही शेतकरी म्हणून तुम्ही ह्या याच्यावर काय विचार करता की पारंपरिक पद्धतीने शेती केली पाहिजे की टेक्नॉलॉजी पण आपण स्वीकारली पाहिजे की जेणेकरून त्याचा एक शेतकऱ्याला उपयोग होईल? तर तुम्ही ह्याच्यावर काय सांगाल तुमचं मत?
ज्या ज्या नवीन टेक्नॉलॉजी ज्या स सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या टेक्नॉलॉजी नवीन नवीन पद्धतीने येत आहेत त्या पद्धतीनं त्या पद्धतीनं जर टेक्नॉलॉजी अवलंबली प्रत्येकानं आणि त्या पद्धतीनं जर शेती करण्याचं आणि ही फळबागा करण्याचा जर प्रयत्न केला प्रत्येकानं तर नक्कीच त्याच्यामध्ये यश मिळून जाईल.
हां, तर सर आता हा आपल्याला आंबा म्हणजे मला प्रायव्हेटली घ्यायचा असेल तर अ, कोणत्या नंबरला कॉन्टॅक्ट केला पाहिजे?
माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अडुसष्ट अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस चौऱ्याहत्तर.
अ, तर मंडळी, आपण सरांचं एक हे ऐकलेलं आहे, तर त्यांनी आपल्याला नंबर पण शेअर केला आहे. तर तुम्ही बघू शकता ही माझ्या मागे आहे ही झाडं आणि हा एक आत्ता आंबा आहे माझ्या हातात. तर हा अजून परिपक्व नाही आहे, पण छान असा झालेला आहे आणि ह्या झाडावरती व्यवस्थित दिसतोय. अजून मी काही याच्यामध्ये आपल्याला सरांकडून इन्फॉर्मेशन मिळेलच. आणि जर प्रायव्हेटली तुम्हाला हा आंबा घ्यायचा असेल तर सरांनी एक नंबर दिला आहे, तर तो त्याच्यावर नक्की शेअर तुम्ही कॉल करू शकता. आणि सरांकडून अजून काही कॉन्टॅक्ट नंबर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये घेऊन त्यांच्याकडून घेऊन डिस्क्रिप्शनमध्ये ॲड नक्कीच करेन. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. आणि जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा सरांना, तर तुम्हाला घरपोच मिळून जाईल. मुंबई हां, तर सरांकडून आपल्याला कधी मुंबई pune हे इझी आहे, कारण मोठी शहरं असल्यामुळे त्यांना ते इझी जाते घरपोच द्यायला.
होय हो,
तर सर नक्कीच तुम्हाला पुरवतील.
मोठ्या प्रमाणात जरी ऑर्डर असेल तरी पण ते पुरवू शकतो.
हा, सरांचं मत आहे की जर तुम्हाला मोठं प कोणी असेल की ज्याचा मोठा व्यवसाय करतायत, तर कोणाचे शॉप असतील तर त्यामध्ये पण सर तुम्हाला पुरवू शकतात. सो नक्कीच आपण एखाद्या शेतकऱ्यालाही सपोर्ट केला पाहिजे. आणि शेतकरी आपल्या देशाचा एक अविभाज्य घटक आहे, तर तो एक पाया आहे असं समजलं जातं. शेतकरी आहे म्हणून तर आत्ता खूप काही गोष्टी आपण त्या गोष्टींचा आस्वाद घेतो आहे असं म्हणायला हरकत नाही. तर नक्कीच सपोर्ट केलं पाहिजे शेतकऱ्याला. आणि तुम्हाला हे नक्कीच एक म्हणजे सरांकडून एक नक्कीच एक तुम्ही जो आंबा घेता त्याचं एक तुमच्यासाठी समाधान असेल. आणि सर नक्कीच सपोर्टेड असतील आपल्याला काही सगळ्या म्हणजे आंबा रिलेटेड कुठल्या गोष्टी असतील. सर सरांनी सांगितलं की त्यांच्याकडे काजूही आपल्याला मिळेल, नाचणीही मिळतील. सर तेही कोणाला हवे असेल तर त्या नंबरवर नक्की शेअर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आणि अजून काही असतील तर सरांकडून इन्फॉर्मेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन. तर आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हे
असेच काही व्हिडिओ आपण आणत जाऊ आपल्या लोकांसाठी आणि शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट करून की शेतकऱ्यांपासून आपल्याला डायरेक्टली कसं काय वस्तू घेता येतील यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू.
नाचणी ही मधुमेहासाठी.
तर धन्यवाद.